हाय, हॅलो, आज आपण खेळणार आहोत.
हॅलो. हाय. बुद्धीला चालना देणारा खेळ.
पहा बरं टेबलवर काय दिसतंय तुम्हाला?
तीन त्रिकोण.
तीन त्रिकोण आहेत. आज तुमच्या बुद्धीला चालना द्यायची आणि कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आणि या तीन त्रिकोणाचे चार त्रिकोण तयार करून दाखवायचे आहेत. समजलं? चला मग रांगेत या पटकन. चल नंदिनी, नंदिनी पासून सुरुवात करतोय आपण. कोणत्याही दोन स्टिक घ्यायचे नंदिनी आणि किती त्रिकोण तयार करायचे? चार त्रिकोण तयार करायचे आहेत. अरे वा, पहिल्याच प्रयत्नात नंदिनीने तीन त्रिकोणापासून चार त्रिकोण तयार करून दाखवले आहेत. कसं होतं ते? कसं होतं नंदिनी? फिर से करके बता.
इथून पण वाचले तरी तरी पण झालं.
हा, कोणतेही कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या होत्या.
अरे इधर रखना.
कसं होतं ते? पहा बरं तिने कसं केलंय.
अरे इधर ना.
हा, आणि हा त्या कोणत्याही दोन हलवल्या तर आपल्याला चार त्रिकोण तयार करता येतात.
हे दोघं पण उचलले तरी.
अजून एक पद्धतीने, अजून एक कसं पुन्हा होतं तसं ठेवा. अजून एक कशी पद्धत, हे दोन घेतले तरी आपल्याला चार त्रिकोण तयार करता येत आहेत.
आता आता नंदिनी जसं केलं.
झालं की नाही? चला सर्वांनी नंदिनीसाठी एक साथ झकास क्लॅप गो.
सुंदर सुंदर. बढिया बढिया. झकास.
एवढा.